शहरातील सर्व महानगरपालिका आणि खाजगी शाळेतील 1 ते 19 वयोगटातील मुलामुलींना महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने जंतनाशक गोळ्यांचं निःशुल्क वाटप करण्यात येणार असून प्राथमिक स्तरावरती याचं उद्घाटन सिडको N7 महानगरपालिकेच्या शाळेत आयोजित करण्यात आले आहे. याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी केले आहे.
नोटीस असतं आणि त्याच्यासाठी घेणं गरजेचं आहे. 13 तारखेला त्याचं उद्घाटन आहे. पूर्ण आपण शाळा, खाजगी आणि प्रायव्हेट सर्व शाळांमध्ये ते आपण घेत आहोत. तर N7ची जी शाळा आहे तिथं उद्घाटन होईल आणि सर्व शाळांमध्ये त्या दिवशी सगळ्यांना ते दिल्या जातील. आणि जर कुणी त्या दिवशी अबसेंट असेल विद्यार्थी तर 20 तारखेला त्याला मॉपअप राऊंड घेतलं जाईल. तसंच 3 मार्चला आपलं पल्स पोलिओ पण चालू होत आहे. पल्स पोलिओचं दरवेळेस प्रमाणे मायक्रो प्लॅनिंग आणि हे सर्व असतं. 500च्या वर आपले बूथ असतात, 675 वगैरे, त्याचंही ती प्रेस नोट वगैरे दिले जाईल. फक्त विनंती आहे की हे जे डिवर्मिंग टॅबलेट अल्बेंडाझॉलच्या ह्याच्यासाठी अवेअरनेस प्रेस नोट दिलेली आहे, अवेअरनेस सर्व यांना व्हावं.